हॅलो, नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम भावी तलाट्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. आजचा पहिला व्हिडिओ, पहिलं पुष्प म्हणल्यासारखं पहिला व्हिडिओ असणार आहे तलाठी भरतीवरती, तलाठी भरतीच्या बुक लिस्टच्या बाबतीत. ओके, यासोबतच तुमच्या मनात येणारा सगळ्यात पहिला आणि प्रथम प्रश्नाचं मी उत्तर द्यायचा प्रयत्न करतो. नंतर मूळ विषयाला जो आहे तो हात मी या ठिकाणी घालणार आहे. ओके सर, डिसेंबर अखेरपर्यंत तलाठी भरतीची जाहिरात येईल असं तुम्ही बऱ्याचशा न्यूज पेपरमध्ये पाहत असाल. ओके, तर याबद्दल शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. जर डिसेंबर अखेर जाहिरात पडली तर तुम्हाला पुढचे 45 ते 50 दिवस भेटतील परीक्षेसाठी. दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या फक्त आणि फक्त पेपरमध्ये पाहायला भेटत आहेत. अजूनही कुठलाही त्या ठिकाणी जे माहितीपत्रक मागवलं जातं, तहसीलदार डेप्टी कलेक्टरकडून माहितीपत्रक जे मागवलं जातं की तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या विभागामध्ये तलाठी पदाच्या किती रिक्त जागा आहेत, या अजून तरी कुठं मागवलेलं आपल्याला पाहायला भेटत नाही. यावरून एकंदरीत जो आकृतीबंध तयार होत असतो तो सुद्धा कुठेही पाहायला भेटत नाही. त्यामुळं मला असं वाटतंय की लगेचच्या लगेच डिसेंबरमध्ये, डिसेंबर एंडला जाहिरात पडण्याची शक्यता मला खूप कमी वाटते. पण शेवटी सरकार आहे, गव्हर्नमेंट जर मनात आणलं तर एका रात्रीतून सुद्धा या सगळ्या प्रोसिजर जे आहेत त्या पूर्ण करू शकतं. पण गव्हर्नमेंटचं जर पाहिलं तर ते अशा बाबतीत एवढं म्हणजे उत्सुकता दाखवेल मला तर वाटत नाही. त्यामुळे हे जे डिसेंबर अखेरपर्यंत तलाठीची जाहिरात पडेल हे मला थोडंसं चुकीचं वाटत आहे किंवा पडणार नाही असं वाटतंय. पण शेवटी सरकारच्या मनात आलं तर ते काही करू शकतं. आता दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो, जर हे डिसेंबर अखेर जरी जाहिरात गेली तरी सुद्धा ही जाहिरात आहे ही 100% MPSC कडे जाणार आहे. ओके, त्यामुळं आजचा जो व्हिडिओ आहे तो आजचा व्हिडिओ बुकलिस्ट आपल्याला MPSCच्या ह्याच्यानुसार अभ्यासक्रमानुसार कशा पद्धतीची ठेवली पाहिजे यावरती मी आजच्या सेशनमध्ये सविस्तर तुमच्याशी बोलणार आहे. ओके, त्याचबरोबरीनं कशा पद्धतीचे PYQ आपल्याला सॉल्व्ह करावे लागतील ह्या सुद्धा गोष्टी आपण इथं पाहूयात. यानंतर येणारे व्हिडिओ माझे जे असतील ते तलाठी भरतीबद्दलचे 90 डेज किंवा 120 डेजमध्ये प्रिपरेशन कशा पद्धतीने केलं पाहिजे, याच्या आधी थोड्याफार फरकानं मागे पडलेले विद्यार्थी याच्या येणाऱ्या पुढच्या भरतीला कशा पद्धतीने तयारीत राहिलं पाहिजे, स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, या स्ट्रॅटेजीमध्ये नव्यानं अभ्यास करणारे एक्स आर्मी मॅन असतील किंवा गृहिणी जे असतील, लास्ट वर्षी एक्स आर्मी आणि गृहिणींचा सर्वाधिक रिझल्ट आपला आहे आणि तुम्ही पाहू पण शकता तलाठी भरतीमध्ये सर्वाधिक रिझल्ट हे पवन देशपांडे अकॅडमी या अकॅडमीतून जास्तीत जास्त आपण आणलेले आहेत. याचं सगळं डिटेल मी पवन सर टेलिग्राम हा टेलिग्राम ग्रुप आहे इथे मी शेअर केलेले आहेत. ओके, त्यामुळं भविष्यात ज्या ज्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमधल्या सरळ सेवेची तयारी करायची असेल त्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी सर्च करा पवन सर टेलिग्राम. या टेलिग्रामला माझ्या नवीन बॅचेस, माझे नवीन प्लॅनिंग तुम्हाला सर्व भेटत राहतील. ओके, तर लेटेस्ट आता MPSC पॅटर्ननुसार होणार एवढं तर कन्फर्म झालं, कारण एक जाहिरात ऑलरेडी MPSCकडे गेलेली आहे. ओके, तर याच्यानंतर येणाऱ्या सुद्धा जाहिराती 2026 मधल्या MPSCकडून होणार आहेत. त्यामुळं आपल्याकडचं पहिलं स्टेप जे आहे, आपली पहिली स्टेप पुस्तकं हे चांगल्या पद्धतीचे असले पाहिजेत, जेणेकरून आपला वेळ वाया जाणार नाही. यासाठी मी हे बुकलिस्टचा व्हिडिओ घेत आहे. तमाम तलाठी भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. ओके, चलो तर स्टेप बाय स्टेप एक एक गोष्टीकडे जाऊयात आपण. तलाठी भरती ज्याचं 2025 मध्ये नाव बदललेलं आहे, तलाठीचं नाव सध्या झालेलं आहे ग्राम महसूल अधिकारी अशा पद्धतीनं. ओके, ग्राम महसूल अधिकारी हे नाव या ठिकाणी तलाठी या पदाचं आपल्याला झालेलं दिसून येतं. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, याचा S8चा स्केल आहे. ओके, आणि यानुसार S8 नुसार स्टार्टिंग पेमेंट जे आहे हे स्टार्टिंग पेमेंट 40,000 पर्यंत तुम्हाला भेटत असतं सुरुवातीला. ओके, आता 8वा वेतन आयोग लागल्यानंतर हे पेमेंट जवळपास 55,000 पर्यंत जाऊ शकतं. 55 ते 60 पर्यंत, 60 पर्यंत नाही जाणार, 55 प्लस पण या ठिकाणी 8व्या वेतन आयोगानंतर जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं प्रत्येक ग्रामीण भागातील, शहरी भागातील, मध्यमवर्गीय किंवा गरीब कुटुंबातील प्रत्येक विद्यार्थ्यांनी या पदाची तयारी करणं गरजेचं असेल. ओके, चलो आता एक एक गोष्टी. सर, सगळ्यात पहिला इम्पॉर्टंट पॉईंट, जर हे सगळे MPSCकडे गेलं तर नेमकं एक्झामचा पॅटर्न कसा राहील, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तमाम विद्यार्थ्यांसाठी. माझ्या अंदाजानुसार मला असं वाटतंय 99.99% सरळ सेवेतले पद जरी MPSCनं घेतले परीक्षा तरी सुद्धा याचा पॅटर्न हाच असू शकतो. म्हणजे चारच विषय, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता आणि GS हे चार विषय असतील आणि या प्रत्येकाचं वेटेज जे आहे ते 25% प्रमाणे असू शकतं. पेपर जर 100 प्रश्नाचा झाला तर 100 प्रश्नाला 100 मार्क MPSC देत असते. या ठिकाणी मात्र बऱ्याच वेळेस आपण पाहतो 100 प्रश्नाला 200 मार्क असतात. ओके, आणि साधारणतः या 100 प्रश्न सोडवण्यासाठी 2 तासाचा वेळ आत्तापर्यंत भेटत होता. कदाचित MPSC कडे गेल्यानंतर 100 प्रश्नासाठी MPSC 1 तासाचा पण वेळ तुम्हाला देऊ शकते. 100 प्रश्न, 100 गुण आणि 1 तासाचा वेळ, हे कदाचित मी म्हणत आहे. जर MPSCनं पूर्ण जर सरळ सेवेला फॉलो केलं तर त्या ठिकाणी हे 2 तासाचा वेळ सुद्धा देऊ शकतात, जो मोर दॅन सफिशियंट आपल्याला असू शकतो. आता हा पहिला पॉईंट झाला. आता नवीन अभ्यास करणारे विद्यार्थी किंवा मागच्या वेळेस थोडंफार फरकान राहिलेले विद्यार्थी यांनी स्टेप बाय स्टेप एक एक विषयासाठी काय केलं पाहिजे हे सगळ्यात पहिल्यांदा सांगतो. सर्वप्रथम तर मी तुम्हाला माझ्या विषयापासून सुरुवात करतो. ओके, याच्यानंतर येणाऱ्या तलाठी भरतीमध्ये किंवा कोणत्याही बॅचेसमध्ये मी संपूर्ण मॅथ रिझनिंग घेणार आहे. आपल्याकडचे भरपूर सारे असे रिझल्ट आहेत, ओके, ज्यांनी मागच्या तलाठी भरतीमध्ये किंवा मागच्या वर्षभरामध्ये जेवढ्या काही परीक्षा झाल्या त्या सगळ्या परीक्षांमध्ये मॅथ रिझनिंगला आउट ऑफ मार्क घेतलेले आहेत. आणि जर तुम्हाला सिलेक्शन पाहिजे असेल तर मॅथ रिझनिंग आणि मराठी व्याकरण ह्या दोन विषयामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क घेण्याशिवाय पर्याय असणार नाही. म्हणजे तुमचे मॅथ रिझनिंगमध्ये कितीही कच्चं असलं तरी 2 ते 3 महिन्यामध्ये मॅथ रिझनिंग व्यवस्थित होतं. त्यातला रिझनिंगचा भाग खूप सोपा असतो, त्याला तयारी करण्यासाठी वेळ लागत नाही, पण मॅथला तुम्हाला 2 महिन्यामध्ये परिपूर्ण तयारी होऊ शकते. तर मॅथ रिझनिंगमध्ये आउट ऑफ मार्क घ्यायची तयारी ठेवा आणि आतापासून जर कच्चं असेल तर व्यवस्थित मॅथ करायला चालू करा. माझ्या अपकमिंग बॅचेसबद्दलची माहिती तुम्हाला मी शेअर करेन, फक्त टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा, तिथं माझे सगळ्यात मेन अपडेट तुम्हाला भेटत राहतील. गणित बुद्धिमत्तासाठी जे विद्यार्थी म्हणतात की माझं गणित हार्ड आहे, गणितच सगळ्यांचं हार्ड असतं, बुद्धिमत्ता सोपाच विषय आहे, तो विषय एक महिन्याच्या प्रिपरेशननं सुद्धा बऱ्यापैकी कव्हर होऊ शकतो. याला साधारणतः 2 ते 2.5 महिन्याचा टाइम आपल्याला कंपल्सरी लागतो टॉपिक वाईज व्यवस्थित तयारी करण्यासाठी. ओके, यासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा सांगेन, माझे यूट्यूबवरचे सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलचे लेक्चर पाहून घ्या मॅथ रिझनिंगचे. ओके, मॅथ रिझनिंगचे सगळे लेक्चर व्यवस्थित तुम्हाला अभ्यासायचे आहेत, तिथून मग तुम्हाला स्टेप बाय स्टेप पुढच्या गोष्टी आपल्याला येतील. पेड बॅचमध्ये सुद्धा मी जे मॅथ रिझनिंगचे लेक्चर घेईन आणि त्याच्यावरचा जो सराव देईल, डेली सराव जो देईल मी, तो सराव सॉल्व्ह करत राहायचा. ओके, इन फ्युचर माझ्या कदाचित जर समजा माझे काही वेगळे स्टेप्स आले तर माझ्या ऑफलाईनच्या बॅचेस पण असतील ज्या डेडिकेटेड असतील तलाठी भरतीला आणि अपकमिंग एक्झाममधल्या 1 ते 2 एक्झाम मी कोणत्याही फोकस करतो त्या एक्झामला, तर त्याच्या ऑफलाईन बॅचेस पण असतील. महाराष्ट्रात कुठेही असाल, मी या यूट्यूब चॅनललाच माझ्या ऑफलाईनची पण माहिती टाकेल, त्यावेळेस तुम्ही त्या ऑफलाईन बॅचला नक्की या, म्हणजे तुमचे पुढचे 2-3 महिने चांगल्या पद्धतीने तयारी होईल. ओके, आणि क्लासमधले लेक्चर हे तुमच्यासाठी सगळ्यात मेन सोर्स असेल गणित बुद्धिमत्तामध्ये आउट ऑफ मार्क मिळवण्याचा. 25 प्रश्न असतात, 25च्या 25 प्रश्न बरोबर आले पाहिजेत. कितीही कच्चा विद्यार्थी असला तरी 22च्या खाली जायचं गरज जाऊ नये. 22च्या खाली गेले की रिझल्ट येण्याची शक्यता नसते, कमी होते, कारण महाराष्ट्रातले ऑल महाराष्ट्रामध्ये स्कोरिंगचा विषय म्हणून गणित बुद्धिमत्ताकडे पाहिलं जातं. त्यामुळे तुम्ही देखील व्यवस्थित तयारी करायचं आहे. ओके, यासोबतच आता मी फ्युचरचं माझं जवळपास 70 ते 80% काम झालेलं आहे मॅथच्या पुस्तकाचं. भविष्यात माझं मॅथचं पुस्तक येईल, पण ह्या सगळ्या बिझी स्ट्रक्चरमुळे मला स्वतःचं पुस्तक आणता आलं नाही. जे पुस्तक मी MPSCला टार्गेट करून चांगल्या पद्धतीने बनवणार आहे, ज्याच्यामधून तयारी केल्यानंतर तुमची पूर्ण तयारी होईल, त्याच्यासुद्धा अपडेट देईन. तर तोपर्यंत तुम्ही कोकिळा प्रकाशनचं पुस्तक आहे घेऊ शकता. RS अग्रवालचं पुस्तक आहे, पण हे पुस्तक घेत असताना लक्षात ठेवा ह्याच्यातली लेवल पण तुम्हाला कळली पाहिजे. बँकिंगची लेवल, SSCची लेवल ह्याच्यातली करत बसायची गरज नाही आहे. बुद्धिमत्तासाठी सुजित पवारचं पुस्तक आहे, हे पण पुस्तक तुम्ही ठेवू शकतात. आता हे TCSचं तुम्ही सॉल्व्ह करा किंवा नाही हे मी तुम्हाला सांगणार आहे. माझं म्हणणं आहे की TCSचं शक्य असल्यास मॅथ रिजनिंगचे प्रश्न सॉल्व्ह करा, पहिले इम्पॉर्टंट. TCSचे मराठीचे प्रश्न सॉल्व्ह करून तुम्हाला काही फायदा होणार नाही आहे, कारण मराठी इंग्रजी हे MPSC वेगळ्या टाईपने विचारतं. पण TCSचे मॅथ रिजनिंगचे प्रश्न तुम्ही 100% सॉल्व्ह करा. माझं पुस्तक पण आहे, त्याच्यामध्ये सोल्युशन सहित तुम्हाला भेटेल ते. ओके, तर हे सॉल्व करा, मॅथ रिजनिंगची तेवढीच तयारी होईल, कारण यांनी चांगल्या लेवलनं मॅथ रिजनिंगचे प्रश्न विचारलेत. ही लेवल जर केली तर MPSCची लेवल तुम्हाला मॅथ रिजनिंगची इझी पद्धतीनं तुम्ही क्रॅक करू शकता. ओके, त्यामुळे हे प्रश्न तुम्हाला सॉल्व करणं अपेक्षित असेल. ओके, याचबरोबर आता कोकिळासोबत तुम्हाला वसे सरांचं पुस्तक आहे. ओके, मार्केटमध्ये भरपूर सारे पुस्तकं आहेत बरं का, सगळे चांगले पुस्तक आहेत, बेस्ट पुस्तक आहेत. त्यातलं तुम्ही कोणतंही एक पुस्तक घ्या. मी आधीच सांगत आहे, हे पुस्तक भारी, हे पुस्तक त्याच्यापेक्षा भारी, मी पुस्तक काढतोय म्हणजे माझं पुस्तक सगळ्यात भारी, हा कोणताच पॉईंट नाही आहे. माझं पुस्तक जरी आलं तरीसुद्धा मार्केटमधलं कोणतंही एक पुस्तक, आणि जर ते पुस्तक सॉल्व्ह करून झालं असेल तर जास्तीत जास्त 2 पुस्तकं मॅथचे सोबत ठेवायचे, त्याच्यापेक्षा जास्त पुस्तकं ठेवायचे नाहीत, कारण प्रत्येक पुस्तकामधले सॉल्व्ह करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. त्यामुळं एकच पुस्तक मॅथचं शक्यतो सोबत ठेवा, जास्तीत जास्त 2 पुस्तकं मॅथच्या सोबत ठेवा, त्याच्यापेक्षा जास्त ठेवू नका. रिझनिंगसाठी सुद्धा सुजित पवारचं पुस्तक असेल, अभिनव प्रकाशनचं पुस्तक असेल, हे रिझनिंगचे पुस्तकं तुम्हाला मार्केटमध्ये भेटतील. ओके, अजूनही भरपूर सारे पुस्तकं आहेत, कोणतंही एक पुस्तक, ढवळे प्रकाशनचं पुस्तक आहे, ते पण पुस्तक सोबत ठेवू शकता तुम्ही, कोणतंही मॅथ रिझनिंगचं एक पुस्तक सोबत ठेवा. ओके, गणित बुद्धिमत्ता झालं. मी तुम्हाला आता सांगत आहे, जर प्रॉपर तयारी केलात ना तर तुम्हाला अवघड नाही आहे खूप, म्हणजे खूप कच्चं जरी असलं तरी सुद्धा 2-2.5 महिन्यामध्ये तुम्ही मॅथ बऱ्यापैकी तयारी करू शकतात. मी म्हणणार नाही तुम्हाला की 40 दिवसात तुमचं मॅथ तयार होईल. आता सध्याच्या पॉईंटपासून सुद्धा तुम्हाला 2.5-3 महिन्याचा टाईम आरामात भेटेल परीक्षेसाठी, त्यामुळं या वेळेमध्ये तुम्ही मॅथ रिझनिंग बऱ्यापैकी कव्हर करू शकतात, कच्चं असलं तरी सुद्धा. ओके, मराठी व्याकरणासाठी आता एक गोष्ट लक्षात ठेवा, पेपर घेणारा MPSC, त्यामुळं भावड्या हे TCSचे मागचे पेपर काहीही कामाचे नाहीत तुम्हाला, काहीच कामाचे नाहीत, कारण TCS IBPSनं मराठी व्याकरण एकदम तद्दन लो लेवलचं विचारलेलं आहे आणि तसलं मराठी व्याकरण तुम्हाला MPSCमध्ये कधीच बघायला भेटणार नाही. MPSCचं मराठी व्याकरण एकदम लेवल अप असतं, क्वालिटी म्हणजे जे खरं व्याकरण आहे ते MPSC विचारत असते. मग आता तुम्हाला काय करायचं लक्षात ठेवा, सर्वात सगळ्यात सगळ्यात बेस्ट पुस्तक आहे मोरा वाळंबे. ओके, या पुस्तकाला चॅलेंज नाही आहे, या पुस्तकाला चॅलेंज नाही आहे, हे पुस्तक तुम्ही घेऊ शकता. पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट, याच्या सोबतीला मी परत सांगतोय, एकच पुस्तक सोबत ठेवायचं मार्केटचं. हे पूर्णतः तुम्हाला थेरी देईल, जे बाकीचे पुस्तक आहेत हे या पुस्तकाला ब्रेकडाऊन करून छान पद्धतीनं बनवलेलं, म्हणजे विद्यार्थ्यांना कळण्यासाठी, हे शिक्षकांना कळणारी लँग्वेज आहे, विद्यार्थ्यांना पण कळते बरं का, म्हणजे असं काही नाही की फक्त शिक्षकांना, शिक्षकांसाठी असलेलं पुस्तक मला हे मोरा वाळंबे वाटतं. मोरा वाळंबे विद्यार्थ्यांनी पण रिपीट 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 करा, तुमचा एकही प्रश्न चुकणार नाही. सोबतीला याच्या मार्केटमधलं कोणतंही एक पुस्तक घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर सारे मार्केटमध्ये पुस्तकं दिसतील, त्यातलं कोणतंही एक पुस्तक घ्या, सगळे पुस्तकं बेस्ट आहेत. किंवा तुम्हाला माझ्या ॲप्लिकेशनमधले जे नोट्स आहेत, आमच्या शिक्षकाच्या नोट्स तुम्हाला देऊन टाकतो, म्हणजे तुम्हाला दुसरं पुस्तकसुद्धा घ्यायची गरज पडणार नाही. ओके, आता मग तुम्ही आता कोणतंही पुस्तक म्हणल्यावर कोणतंही पुस्तक घेऊ शकता बरं का, त्याच्यामध्ये काही डाऊट नाही की हे पुस्तक भारी आणि ते पुस्तक कमी, कोणतेही एक पुस्तक घ्या. आता हे झालं मराठी व्याकरणबद्दल. आता हे मी इथं कट केले TCSच्या मागची प्रश्नपत्रिका. मग आता आम्ही काय करायचं तलाठी भरतीसाठी, तर तलाठी भरतीसाठी एकच लक्षात ठेवा, कंबाईनचे जे पेपर आहेत भावड्या एक लक्षात ठेव. ओके, कंबाईन मी जे पॉईंट सांगतोय ना ते लक्ष देऊन ऐक. कंबाईनला 2015 साली मी असिस्टंटची कंबाईनची असिस्टंटची मेन्स दिली. ओके, असिस्टंटची मेन्स दिल्या 2 महिन्याच्या आतमध्ये तलाठीचा पेपर होता 2015चा. या असिस्टंटच्या मेन्सला मी अभ्यास केला होता सगळ्या कंबाईनच्या मुख्य परीक्षेचे इंग्लिश मराठीचे प्रश्नपत्रिका मी सगळे सॉल्व्ह केले. म्हणजे जवळपास मी 2000 पासून 2015 पर्यंत, ओके, ह्या पिरियडमध्ये MPSCनं जेवढे मुख्य परीक्षा घेतल्या होत्या, मुख्य परीक्षा PSI STI असिस्टंटच्या, या सगळ्यामध्ये विचारलेल्या मराठी व्याकरणाचे प्रश्न मी सॉल्व्ह केले होते आणि तेच प्रश्न मला रिफ्लेक्ट झालेले दिसले इंग्लिशचे पण आणि मराठीचे पण तलाठीच्या परीक्षेमध्ये. पॉईंट कळतोय? आणि त्याच 2015मध्ये माझं सिलेक्शन तलाठीमध्ये झालं. असिस्टंटमध्ये माझा ऑल महाराष्ट्र रँक, असिस्टंटची परीक्षा सेपरेट झाली होती 2015ला, PSIची वेगळी, असिस्टंटची वेगळी आणि त्याचबरोबर STIची, अशा सेपरेट पूर्व मुख्य परीक्षा झाल्या होत्या. तर त्या परीक्षेमध्ये माझा 151वा रँक होता ऑल महाराष्ट्र, पण तिथं जागा काहीतरी 150च्या आसपास होत्या आणि त्याच्यामुळे मी तिथं काही सिलेक्शन माझं झालं नाही. पण ह्याला अभ्यास केल्यामुळं माझं पुढच्या तलाठीला सिलेक्शन झालं. तर लक्षात ठेवा, मराठी ज्याला पक्का करायचा आहे त्यांनी कंबाईनचे मुख्य परीक्षेचे सगळे लँग्वेजचे पेपर सॉल्व्ह करायचे. मी काय म्हणलं, कंबाईनचे मुख्य परीक्षेचे सगळे लँग्वेज. हे जर केलात तर तुम्ही मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये दोघांमध्ये टॉप मारचाल. ओके, पॉईंट कळतोय? मराठी इंग्रजी दोघांमध्ये टॉप मारचाल एवढी गॅरंटी मला, कारण हे खरी क्वालिटी आहे मराठी व्याकरणाची. ओके, TCSनं काही क्वालिटी घेतली नाही मराठी व्याकरणाची, त्यांनी फक्त विचारलं काय तर समानार्थी, विरुद्धार्थी, वनमनी, वाक्यप्रचार असेच प्रश्न विचारले. ओके, चलो कळलं. चला पुढचा पॉईंट घ्या. इंग्रजीसाठी MJ Shaikh सरांचं पुस्तक बेस्ट आहे. ह्याच्यातून तुम्ही फक्त व्होकॅब करा. ओके, ह्याच्यातून फक्त व्होकॅब करा, ह्याच्यातून तुम्ही करा ग्रामर. ओके, यांचं ग्रामर पण आहे आणि सोबतच यांचं व्होकॅब पण आहे. हे ग्रामर व्होकॅबसाठी पण बेस्ट पुस्तक आहे MJ Shaikh सरांचं, ते पुस्तक करू शकता. आणि जर तुम्हाला थोडाफार टाईम भेटत असेल तर तुम्ही पाल्यांसुरीचं पुस्तकातल्या व्होकॅब करून ठेवा, त्याच्या बाहेरच्या व्होकॅब येत नसतात परीक्षेला. आणि एक इम्पॉर्टंट गोष्ट, PYQ vocab, PYQ व्होकॅबसारखा पॉईंटच नाही आहे. ओके, हे TCSनं थोडेसे क्वालिटीचे विचारले बरं का इंग्लिशचे प्रश्न, पण तरीसुद्धा मी तुम्हाला सजेस्ट करेन की भाऊ MPSCचे प्रश्नच तू PYQ म्हणून सॉल्व्ह कर, बस खतम, एवढा पॉईंट कर. आणि व्होकॅब सगळ्या पाठ करून टाका MPSCमध्ये आलेल्या सगळ्या PYQचे व्होकॅब, त्याच्या बाहेरचे प्रश्न मोस्टली नसतात, त्यामुळे ते एकदा व्यवस्थित करायचं तुम्हाला. डन.
आता सगळ्यात शेवटचा विषय सर, सामान्य ज्ञान, सगळ्यात घाणेरडा विषय. MPSCच्या पोरांनी मागच्या सगळ्या सरळ सेवेमध्ये सामान्य ज्ञानमध्ये सर्वात जास्त मार्क मिळवले आहेत. ओके, सामान्य ज्ञानासाठी तुम्हाला खूप कोर अभ्यास लागतो आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला एलिमिनेशन वगैरे या गोष्टी आल्या पाहिजेत, तर तुम्ही सामान्य ज्ञान अगदी चांगल्या पद्धतीनं तिथं हे करू शकता, मार्क मिळवू शकता. सामान्य ज्ञान बेसिक पोरं काय करायचं, एकनाथ पाटील ठोकळा सगळ्यांना माहीत आहे, फेमस आहे. एकनाथ पाटील ठोकळा व्यवस्थित पहिल्यांदा करा. ओके, हा यावरती तुम्हाला मार्क चांगले भेटतात म्हणणार नाही, पण ह्याच्यातून तुमचं बेसिक स्ट्रक्चर क्लिअर होईल. हा पॉईंट सगळ्यांनी लक्षात ठेवा. 5वी ते 10वीसाठी स्टेट बोर्डचे पुस्तकं वापरा. पुस्तकं आता जाऊन घेऊ नका, मार्केटमध्ये भरपूर सारे आलेत पुस्तकं. त्याच्यामध्ये गणेश काळे वगैरे पुस्तक जे आहे यांनी स्टेट बोर्डचे सगळे पुस्तकाच्या नोट्स स्वरूपात ठोकळा बनवला आहे, तो ठोकळा पण व्यवस्थित वाचून घ्या. या ठोकळ्यातून 1-2 प्रश्न जरी आले तरी तुम्हाला ते खूप जास्त मॅटर करणार आहेत. जुना 11वीचा इतिहास, जुने, ओके, यातून तुमचा इतिहास बऱ्यापैकी क्लिअर होईल. जुनं आता हे अवेलेबल नाही आहे, पण तुम्हाला कोणत्याही झेरॉक्स शॉपीवरती किंवा मी प्रयत्न करेन ॲप्लिकेशनमध्ये वगैरे किंवा टेलिग्रामला ह्याचं PDF करून तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेन. हे जुने इतिहास पुस्तक व्यवस्थित करा. करंट अफेअर्सचे याच यूट्यूब चॅनलला भविष्यात चांगल्या लेवलचे प्रश्न लेक्चर चालू होतील. ते लेक्चर वर्षभराचे असतील, त्याच्या PDF वगैरे सगळ्या मी माझ्या टेलिग्रामला शेअर करेन. ओके, टेलिग्राम लक्षात राहील, पवन सर टेलिग्राम, ह्या टेलिग्रामला शेअर करत राहीन. तर इथून तुम्ही हे करू शकता किंवा मार्केटमधलं एखादं मंथली पुस्तकसुद्धा वापरू शकता. आणि विषयानुसारचे पुस्तकं वापरायचे आहेत. विषयानुसार कोणते कोणते पुस्तकं आहेत, फॉर एक्झाम्पल आता इतिहास हा विषय. ओके, इतिहासासाठी कटारे किंवा गाठाळ हे पुस्तक वापरू शकता, पण एवढ्या लेवलला जायची गरज नाही आहे. खरं तर एवढ्या लेवलला जायची गरज नाही, ही MPSCची लेवल आहे, पण MPSC परीक्षा घेणार आहे, त्यामुळं वेळ असेल तर हे पुस्तक वाचा. किंवा आत्ता सांगितल्या पद्धतीनं 11वीचा इतिहास आणि सोबतच ठोकळ्यातलं इतिहास, ओके, आणि सोबत शिक्षकाच्या नोट्स, एवढ्या तीन गोष्टी, हे किंवा हे, हे करायचं आहे. वेळ असेल तर हे दोघांपैकी एक पुस्तक वाचायचं आहे. भूगोलसाठी लक्षात ठेवा, भूगोलसाठी महाराष्ट्राचं सौदी जो पुस्तक आहे, महाराष्ट्राचं फोकस प्रॉपरली महाराष्ट्राशी फोकस असलेला सौदी पुस्तक, ते व्यवस्थित करा. 9वी 10वीचे नोट्स तर तुम्हाला सांगितले जातात, त्याच्यामुळे ते पण होऊन जाईलच तुमचं. ओके, त्यानंतर विज्ञानसाठी परत मी सांगेन, आता हे भस्के सरांचं पुस्तक मोठं होईल तुम्हाला, भरपूर मोठं होईल, ते पुस्तक वाचण्यामध्ये तुमचा भरपूर टाइम जाईल. शक्य असेल तर वाचा किंवा हे ऑप्शनला ठेवा. ओके, ह्याच्याऐवजी मी परत सांगेल तुम्हाला की बाबांनो 8वी 9वी आणि 10वी, भावडे हे पुस्तक लय भारी आहे, पण हे प्रॉपर राज्यसेवा कंबाईनसाठी चांगलं आहे. आपल्या सरळ सेवेसाठी 2-3 मार्कला असतं, त्यामुळं हे करा. 8वी 9वी 10वीची पुस्तकं सायन्सचे वाचून जा आणि प्लस शिक्षकाचे ज्या नोट्स असतील आपल्या त्या नोट्स वाचा. बस एवढं केलं तरी बस झालं, कारण हे पुस्तक थोडंसं थोडंसं नाही भरपूर मोठं होईल तुम्हाला.
राज्यघटनेसाठी मी तुम्हाला सांगेन, राज्यघटना या पुस्तकासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर कोळंबे सरांचं राज्यघटनेचं पुस्तक वाचून काढा, फास्टमध्ये वाचून काढा. ओके, चालू घडामोडीसाठी सांगितलं मी तुम्हाला आपले रेग्युलर लेक्चर, एवढं तुम्हाला व्यवस्थित करायचं आहे. पॉईंट सगळे क्लिअर झाले, मी पुस्तकाची सगळी लिस्ट तुम्हाला इथं सांगितलेली आहे, राईट. चलो कोई बात नाही. आता परत एकदा सांगेन मी तुम्हाला की बाळांनो लवकरात लवकर अभ्यासाला लागा. ही MPSC पॅटर्ननुसारची बुक लिस्ट तुम्हाला मी शेअर केलेली आहे, तर अशाच इम्पॉर्टंट बुक लिस्ट तुम्हाला मी परत परत शेअर करत राहीन. चलो मग भेटूयात. काही जर डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवा, त्याच्यावरती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचे सॉल्व्ह करूयात. ओके, चलो, have nice, good night, take care, bye.